नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत जी के टुडेचे एम सी क्यू क्वेश्चन्स आणि आन्सर फॉर्मॅटमध्ये. तर ह्या ह्या व्हिडिओ सेशनमधून आपण जानेवारी दोन हजार पंचवीसमधील जी के टुडेचे जे क्वेश्चन्स असतील ते आपण मराठीमध्ये बघत आहोत. ठीक आहे, तर ही जी सिरीज आहे तुम्हाला कंबाईनच्या गट ब साठी आणि गट क साठी अत्यंत उपयुक्त आहे. याच्या आधी आपण वीस जे आहे ते प्रश्न, टोटल एकूण दोनशे चाळीस प्रश्न आहेत, त्यामधले वीस प्रश्न आपण ऑलरेडी डिस्कस केलेले आहेत आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एकूण वीस प्रश्न जे असतील ते आपल्याला बघायचं आहे. म्हणजे जी के टुडेचे फक्त तुम्हाला एम सी क्यू प्रश्न आणि उत्तर पाठ करून जा आणि सिम्प्लिफाईडची सगळी थेअरी पाठ करून तुम्हाला जायची आहे. ठीक आहे, तर आता सुरुवात करूया. जास्तीत जास्त व्हिडिओला तुम्ही लाईक करा. तर सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, बालविवाह संपवण्यासाठी नेपाळने सुरू केलेल्या मोहिमेचे नाव काय आहे? तर याचं उत्तर आहे बालविवाह मुक्त नेपाळ. तर बालविवाह संपवण्यासाठी नेपाळने सुरू केलेल्या मोहिमेचं नाव आहे बालविवाह मुक्त नेपाळ. पुढचा प्रश्न आहे, सशस्त्र दलांच्या आधुनिकीकरणासाठी संरक्षण मंत्रालयाने कोणते वर्ष सुधारणांचे वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे? तर याचं उत्तर आहे दोन हजार पंचवीस. तर सशस्त्र दलांच्या आधुनिकीकरणासाठी संरक्षण मंत्रालयाने दोन हजार पंचवीस वर्ष जे आहे हे सुधारणांचं वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार तेवीसच्या कवितेसाठी गंगाधर राष्ट्रीय पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? तर याचं उत्तर आहे प्रतिभा सतपती यांना. तर दोन हजार तेवीसच्या कवितेसाठी गंगाधर राष्ट्रीय पुरस्काराने प्रतिभा सतपती यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार योजनेसाठी नोडल मंत्रालय कोणतं आहे? तर याचं उत्तर आहे कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि पेन्शन मंत्रालय. तर राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार योजनेसाठी नोडल मंत्रालय आहे कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि पेन्शन मंत्रालय. पुढचा प्रश्न आहे, सुलतानपूर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे हरियाणा. तर सुलतानपूर राष्ट्रीय उद्यान हे हरियाणा या राज्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, चोवीसवी राष्ट्रीय वनवासी क्रीडा प्रतियोगिता वनवासीसाठी राष्ट्रीय खेळ कोठे आयोजित करण्यात आली होती? तर याचं उत्तर आहे रायपूर. तर चोवीसवी राष्ट्रीय वनवासी क्रीडा प्रतियोगिता वनवासीसाठी राष्ट्रीय खेळ जे आहे हे रायपूर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेच्या अंतराळ तंत्रज्ञान स्टार्टअपने त्यांची पहिली green propulsion system Vyom two U याची चाचणी घेतली? तर याचं उत्तर आहे I I T Bombay. तर कोणत्या संस्थेच्या अंतराळ तंत्रज्ञान स्टार्टअपने त्यांची पहिली green propulsion system Vyom two U याची चाचणी घेतलेली आहे? उत्तर आहे I I T Bombay. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या घाऊक किंमत निर्देशांकासाठी प्रस्तावित नवीन आधार वर्ष काय आहे? तर याचं उत्तर आहे दोन हजार बावीस तेवीस. तर भारताच्या घाऊक किंमत निर्देशांकासाठी प्रस्तावित नवीन आधार वर्ष आहे दोन हजार बावीस तेवीस.
पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिली किनारपट्टी पांड्यावरील पक्षी गणना कोणत्या ठिकाणी झाली? तर याचं उत्तर आहे राष्ट्र सागरी राष्ट्रीय उद्यान जामनगर. तर भारतातील पहिली किनारपट्टी पांड्यावरील पक्षी गणना ही सागरी राष्ट्रीय उद्यान जामनगर या ठिकाणी झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे, माती प्रदूषण रोखण्यासाठी आणि शेतीला चालना देण्यासाठी अलीकडे कोणत्या संस्थेने जीवाणू विकसित केले आहेत? तर त्याचं उत्तर आहे I I T Bombay. तर माती प्रदूषण रोखण्यासाठी आणि शेतीला चालना देण्यासाठी अलीकडे I I T Bombay या संस्थेने जीवाणू जे आहेत ते विकसित केलेले आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा, महिलांना मोफत बस प्रवास देण्यासाठी कोणत्या राज्याने शक्ती योजना लागू केली आहे? तर याचं उत्तर आहे कर्नाटक. तर महिलांना मोफत बस प्रवास देण्यासाठी कर्नाटक या राज्याने शक्ती योजना जी आहे ती लागू केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, बेरोजगार पदवीधर आणि पदविका धारकांना आर्थिक मदत देण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने युवा निधी योजना सुरू केली? तर याचं उत्तर आहे कर्नाटक. तर बेरोजगार पदवीधर आणि पदविका धारकांना आर्थिक मदत देण्यासाठी कर्नाटक या राज्य सरकारने युवा निधी योजना जी आहे ही सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने शालेय शिक्षण प्रणालीचा तुलनात्मक अभ्यास अहवाल प्रसिद्ध केला? तर याचं उत्तर आहे भारतीय उद्योग महासंघ. तर भारतीय उद्योग महासंघ सी I I या संस्थेने शालेय शिक्षण प्रणालीचा तुलनात्मक अभ्यास अहवाल जो आहे हा प्रसिद्ध केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या मंत्रालयाने सुधारित बॉकनेट ई लिलाव पोर्टल सुरू केलेलं आहे? तर त्याचं उत्तर आहे अर्थ मंत्रालय. तर अर्थ मंत्रालयानं सुधारित बॉन्कनेट ई लिलाव पोर्टल जे आहे हे सुरू केलेलं आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने लाडकी बहीण योजना ही सुरू केलेली आहे? याचं उत्तर आहे महाराष्ट्र. तर महाराष्ट्र या राज्याने लाडकी बहीण योजना जी आहे ही सुरू केलेली आहे. तर हे सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न आहे, केंद्रीकृत पेन्शन पेमेंट सिस्टीम कोणत्या संस्थेद्वारे राबवली जाते? तर याचं उत्तर आहे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ई पी एफ ओ. तर केंद्रीकृत पेन्शन पेमेंट सिस्टीम जे आहे हे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ई पी एफ ओ या संस्थेद्वारे राबवले जाते. पुढचा प्रश्न आहे, सार्वजनिक खर्चात पारदर्शकता आणि जबाबदारी सुधारण्यासाठी कॅग वापरत असलेल्या डिजिटल प्लॅटफॉर्मचं नाव काय आहे? तर याचं उत्तर आहे open data kit O D K. तर सार्वजनिक खर्चात पारदर्शकता आणि जबाबदारी सुधारण्यासाठी कॅग वापरत असलेल्या डिजिटल प्लॅटफॉर्मचं नाव आहे open data kit O D K. पुढचा प्रश्न आहे, ऐंशी वर्षे आणि त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी एस बी आयने सुरू केलेल्या मुदत ठेव योजनेचं नाव काय आहे? तर याचं उत्तर आहे एस बी I patrons. तर ऐंशी वर्षे आणि त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी एस बी आयने सुरू केलेल्या मुदत ठेव योजनेचं नाव आहे एस बी I patrons.
पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच निधन झालेले राजगोपाल चिदंबरम कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर त्याचं उत्तर आहे अणुभौतिकशास्त्र. तर अलीकडेच निधन झालेले राजगोपाल चिदंबरम जे आहेत हे अणुभौतिकशास्त्र या क्षेत्राशी संबंधित होते, लक्षात ठेवा. नंतर सरिस्का व्याघ्र प्रकल्प हा कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे राजस्थान. तर सरिस्का व्याघ्र प्रकल्प जो आहे हा या राजस्थान या राज्यामध्ये आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचे टोटल वीस प्रश्न जे आहेत ते आपण बघितलेले आहेत. त्या याच्या आधीचे वीस प्रश्न जर तुम्ही बघितले नसेल तर त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, तर ते एकदा पाहून घ्या. नंतर हे वीस प्रश्न एकदा तुम्ही नोट डाऊन तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा आणि दोन ते तीन वेळा व्हिडिओ रिवाईज करून ऐका. तुमचे डायरेक्टली चांगल्या पद्धतीने करंट अफेअर्सचे रिव्हिजन जे आहे ते होऊन जाईल. जी के टुडेचे एम सी क्यू सर्वांनी पाठ करून ठेवा आणि सिम्प्लिफाईडचे सगळे थेअरी क्वेश्चन सर्वांनी करायचे आहेत. सगळं थेअरी जे आहे ते सिम्प्लिफाईडचे तुम्हाला करायची आहे. ओके, तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.